नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माहिती मोलाची या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये देणं फार सोपं आहे, परंतु नेमके कोणते प्रश्न असतील विद्यार्थी मित्रांनो, जे प्रश्न घेतले ते पडतीलच असं काही सांगता येणार नाही, परंतु जर आपण पूर्णच जर थेरीचा अभ्यास केला तर कुठलाही प्रश्न पडला तरी आपण त्याला सामोरं जाऊ शकतो. त्यासाठी आम्ही हा प्रयत्न करत आहोत. चला तर मग सुरुवात करूया अध्ययन अध्यापनाच्या मानसशास्त्राला. ॲरिस्टॉटल यांच्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. मानसशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात ॲरिस्टॉटलच्या काळापासनं म्हणजेच इसवी सन पूर्व 384 ते 322 पासनं झाली. हा ग्रीक तत्ववेत्ता होता. ॲरिस्टॉटल यांनी डी ॲनिमा हा ग्रंथ लिहिला. आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या ॲरिस्टॉटलने केली. पुढे आहे प्लेटो. प्लेटो हा ग्रीक तत्ववेत्ता होता. यांनी रिपब्लिक नावाचा ग्रंथ लिहिला. या ग्रंथात व्यक्तिभिन्नतेसंबंधीचे विचार यांनी मांडले. मॅगेड्युगल मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय अशी व्याख्या यांनी मांडली. त्याचबरोबर मनाचे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या मॅगेड्युगल यांना उचलून धरली. विलियम वुंट 19व्या शतकात मानसशास्त्रात प्रायोगिक पद्धतीचा वापर सुरू केला. इसवी सन 1879 मध्ये जर्मनीतील लाइपझिग विद्यापीठात विलियम वुंट यांनी पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा सुरू केली. पुढे आहेत फ्राईड. मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात हे फ्राईडने निदर्शनास आणले. वॅटसन मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या यांना केली. मन अनुभव व वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या मन यांची आहे. मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स या तिघांनी मिळून मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या पुढे आणली. वुडवर्थ यांनी वर्तनाचे सूत्र सांगितले. वर्तन बरोबर उद्दीपक, जीव व प्रतिक्रिया म्हणजेच बी बरोबर SOR हे सूत्र वुडवर्थ यांनी मांडले.
C.E. Skinner. अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी मानसशास्त्र शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र ही व्याख्या यांनी मांडली. ग्रुथी आणि पॉवर्स. जे शास्त्र मान्यता पावलेल्या मानसशास्त्रीय तत्वांचा उपयोग शैक्षणिक समस्यांचा उलगडा करण्यासाठी करते ते शैक्षणिक मानसशास्त्र होय, अशी व्याख्या यांनी मांडली. जड. शिकणाऱ्याच्या वर्तनाचा व त्या वर्तनाच्या मुळाशी असणाऱ्या प्रेरणेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. मानसशास्त्राच्या विविध शाखा आहेत, त्या आपल्याला अभ्यासायच्या आहेत. मानसशास्त्राच्या शाखा: व्यवस्थापन मानसशास्त्र, तौलनिक मानसशास्त्र, प्राणी मानसशास्त्र, अनुवंशाचे मानसशास्त्र, गुन्हेगारीचे मानसशास्त्र, सामान्य मानसशास्त्र, शारीरिक मानसशास्त्र, बाल मानसशास्त्र, व्यक्तिगत भिन्नतेचे मानसशास्त्र, शैक्षणिक मानसशास्त्र, औद्योगिक मानसशास्त्र, चिकित्सा मानसशास्त्र. ह्या होत्या मानसशास्त्राच्या शाखा. शिक्षण प्रक्रियेची वैशिष्ट्ये. शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. शिक्षण ही नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे. शिक्षण ही त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे. शिक्षण ही मानसिक प्रक्रिया आहे. शिक्षण ही सामाजिक प्रक्रिया आहे. शिक्षण औपचारिक, अनौपचारिक आणि सहज होते. फ्रॉबेल, हार्बर्ट अँड पेस्टालॉजी या शास्त्रज्ञांनी शिक्षकाचे अध्यापन मानसशास्त्राला धरून असावे असा विचार 19व्या शतकाच्या सुरुवातीला मांडला. यांना या विचाराचे उद्गाते म्हणून ओळखतात. बालमानसशास्त्राच्या व्याख्या पाहूयात. बालकाच्या वर्तनाचे शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे बालमानसशास्त्र होय. वर्तन अभ्यास पद्धतीचे वर्गीकरण. वर्तन अभ्यासाच्या दोन पद्धती आहेत, एक म्हणजे शास्त्रीय आणि दुसरी आहे अशास्त्रीय. तर शास्त्रीय पद्धतीमध्ये प्रायोगिक, जीवन वृत्तांत, सर्वेक्षण, निरीक्षण आणि मनोविश्लेषण या पद्धतीचा समावेश होतो. तर अशास्त्रीयमध्ये पर्यक, दंतकथा आणि आत्मनिरीक्षण या पद्धतींचा समावेश अशास्त्रीय पद्धतीमध्ये होतो. सविस्तर पाहूया. निरीक्षण पद्धती. निरीक्षण पद्धतीचे दोन प्रकार पडतात, आत्मनिरीक्षण आणि बाह्य निरीक्षण.
तर सुरुवातीला आपण आत्मनिरीक्षण अभ्यासू. आत्मनिरीक्षण पद्धतीचा सविस्तर अभ्यास करूया. अंतर्मुख होऊन स्वतःच्या अनुभवाचे निरीक्षण करण्याच्या पद्धतीस आत्मनिरीक्षण असे म्हणतात. आत्मनिरीक्षण पद्धतीचे फायदे पाहूया. या पद्धतीत प्रयोग करणारा प्रयोजक व ज्याच्यावर प्रयोग करायचा आहे तो प्रयोज्य या दोन्ही व्यक्ती एकच असतात. मन ही प्रयोगशाळा सतत आपल्याबरोबर असते. इतर कोणत्याही साहित्याची गरज नसते. स्वतःच्या मानसिक क्रियांचे निरीक्षण करायचे असते. म्हणून ही पद्धत केव्हाही कोठेही वापरता येते. हा एक फायदा आहे. पुढचा फायदा अभ्यासू. ही पद्धत बिनखर्चिक आहे. आपल्या मनातील भाव आपणच जास्त चांगल्या प्रकारे व्यक्त करू शकतो. आत्मनिरीक्षणामुळे आत्मदोष कमी होतात. भावना व विचार यातील जिवंतपणा या पद्धतीमुळे आपण अनुभवू शकतो. पुढे आहेत आत्मनिरीक्षण पद्धतीचे तोटे. प्रत्येक गोष्टीमध्ये मर्यादा या असतातच. अस्पष्ट मानसिक प्रक्रियांचे निरीक्षण करणे कठीण असते. अबोध मनात दडलेल्या भावनांचा आणि वासनांचा अभ्यास या पद्धतीने करता येत नाही. लहान मुले, मतिमंद व्यक्ती, वेडी माणसे आणि मानवेतर प्राणी इत्यादींच्या बाबतीत या पद्धतीचा उपयोग होत नाही. म्हणजे ज्यांना की बोलता येत नाही अशा व्यक्ती आपलं मत त्या ठिकाणी सांगू शकत नाहीत किंवा नोंद करू शकत नाहीत. पुढचे तोटे आहेत. प्रायोज्याच्या अस्थिर आणि चंचल स्वभावामुळे आत्मनिरीक्षण शास्त्रीय होत नाही. म्हणजेच एखाद्याचं मन फार चंचल असतं, अशा व्यक्तीकडून शास्त्रीय पद्धतीने निरीक्षण होणार नाही. ज्यावेळी भावनांचे स्वरूप संमिश्र असते तेव्हा आत्मनिरीक्षण दोषपूर्ण होण्याची शक्यता अधिक असते. पुढे आहे, आत्मनिरीक्षण करणारी व्यक्ती अप्रामाणिक असेल तर निवेदन खोटे, चुकीचे असू शकते. जर एखादी व्यक्ती प्रामाणिक नसेल तर ती चुकीचं निवेदन देऊ शकते. पुढचे तोटे आहेत. आत्मनिरीक्षण पद्धतीत एकाच वेळी एकाच इंद्रियाकडून दोन भूमिका वटवण्याची अपेक्षा केली जाते. मनाला भावना अनुभवायची असते आणि निरीक्षण करायचे असते. एका इंद्रियाला एकाच वेळी दोन भूमिका पार पाडणे अशक्य असते. त्यामुळे हा या पद्धतीचा तोटा आहे.
आत्मनिरीक्षण करणारी व्यक्ती अप्रामाणिक असेल तर निवेदन खोटे आणि चुकीचे असू शकते. त्याचबरोबर रागात व आनंदात आत्मनिरीक्षण योग्य होत नाही, कारण जास्त रागात आणि आनंदात असलेली व्यक्ती आपले निरीक्षण व्यवस्थित करू शकणार नाही. पुढे पाहूया बाह्य निरीक्षण. बाह्य निरीक्षण म्हणजे वस्तुनिष्ठ निरीक्षण. नैसर्गिक परिस्थितीत व्यक्तीच्या किंवा प्राण्याच्या वर्तनाचे केलेले निरीक्षण म्हणजे बाह्य निरीक्षण होय. या निरीक्षणाला वस्तुनिष्ठ निरीक्षण असेही म्हणतात. बाह्य निरीक्षण करताना घ्यावयाची काळजी. वस्तुनिष्ठ निरीक्षण हे योग्य प्रकारे करावे लागते. योग्य निरीक्षणानंतर त्याची त्याच वेळी नोंद करावी लागते. निरीक्षण करताना निरीक्षकाची तटस्थतेची भूमिका असावी. निरीक्षण अचूक होण्यासाठी ते काळजीपूर्वक करावे लागते. निरीक्षण करून नोंद घेताना निष्काळजीपणा होता कामा नये. निरीक्षणावर पूर्वग्रह, आवडीनिवडीचा परिणाम होऊ देऊ नये. यानंतर अभ्यासूया बाह्य निरीक्षण पद्धतीच्या मर्यादा. एखाद्या घटनेचे निरीक्षण न करणे म्हणजे अनिरीक्षण होय. एखाद्या घटनेचे अपनिरीक्षण म्हणजे चुकीचे निरीक्षण. निरीक्षणात व्यक्तिनिष्ठता येते. निरीक्षण करताना ज्याचे निरीक्षण करायचे आहे त्याचे अनुभव व आपले अनुभव यातील फरक लक्षात न घेणे. यानंतर बाह्य निरीक्षण पद्धतीचे फायदे. या पद्धतीने नैसर्गिक वर्तनाचा वस्तुनिष्ठ अभ्यास करता येतो. लहान मुले, मतिमंद मुले, मनोविकृत असणारी माणसे यांच्या अभ्यासासाठी वस्तुनिष्ठ निरीक्षण पद्धती योग्य आहे. या पद्धतीने मानव व प्राणी यांचा सामाजिक अभ्यास करता येतो. या पद्धतीने आधुनिक साधनांचा प्रयोग करून अचूकता आणता येते. पुढची पद्धती आहे ती म्हणजे प्रयोग पद्धती. प्रयोग म्हणजे नियंत्रित वातावरणात केलेले निरीक्षण होय. प्रायोगिक पद्धती ही शास्त्रशुद्ध पद्धती मानली जाते. तर प्रायोगिक पद्धतीत दोन गट केले जातात. नंबर 1 नियंत्रित गट आणि दुसरा आहे प्रायोगिक गट. मग प्रायोगिक पद्धतीचे फायदे पाहूयात. प्रायोगिक पद्धती वस्तुनिष्ठ व शास्त्रशुद्ध पद्धती आहे. या पद्धतीत पूर्वग्रहाला थारा नसतो. या पद्धतीने काढलेले निष्कर्ष वस्तुनिष्ठ व विश्वासार्ह असतात. तुलनात्मक पद्धतीने अभ्यास करण्यासाठी ही पद्धती परिणामकारक आहे. या पद्धतीने वर्तनाचा किंवा वर्तन बदलाचा सखोल अभ्यास करता येतो.
त्याचबरोबर प्रायोगिक पद्धतीने काढलेले निष्कर्ष पडताळून पाहता येतात. सामान्यीकरण ग्राह्य आहे की नाही हे ठरवणे शक्य होते. यानंतर प्रायोगिक पद्धतीच्या मर्यादा. प्रयोगासाठी दोन समतुल्य गट निर्माण करावे लागतात आणि ते गट तयार करणे किंवा मिळवणे कठीण जाते. प्रयोग करणारी व्यक्ती म्हणजेच प्रयोजक व्यक्ती तज्ज्ञ असणं गरजेचे आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्तीवर प्रयोग करायचा त्या व्यक्तीची वृत्ती प्रयोगाला अनुकूल नसेल तर प्रयोगाचे निष्कर्ष विश्वासार्ह नसतात. प्रयोग करत असताना नियंत्रित परिस्थितीत नैसर्गिक प्रतिसाद मिळत नाही. प्रयोजनाच्या आंतरिक घटकावर आपण नियंत्रण ठेवू शकत नाही. आपल्यावर प्रयोग केला जात आहे असे संबंधित व्यक्तीला समजल्यास कृत्रिम प्रतिसाद मिळू शकतो. प्रायोगिक पद्धती ही अधिक खर्चाची व वेळखाऊ पद्धती आहे. त्याचबरोबर प्रायोगिक पद्धतीमध्ये विद्यार्थी, शिक्षक, पालक, नागरिक यांचे सहकार्य अपेक्षित असते. हे सहकार्य प्रत्येक वेळी मिळेलच असे सांगता येत नाही. मानव आपल्या भावना लपवू शकतात, पर्यायाने निष्कर्ष चुकीचे निघतात. तर ह्या होत्या प्रायोगिक पद्धतीच्या मर्यादा. तर आतापर्यंत जी आपण थेरी पाहिली त्या थेरीवर काही प्रश्न उत्तरांची मालिका घेणार आहोत. तर प्रश्न पहिला आहे, सायकोलॉजी हा शब्द डॅश भाषेतून आला. ग्रीक भाषेतून आला. डॅश हे मानसशास्त्राचे जनक आहेत. ॲरिस्टॉटल. मनाचे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या डॅश यांनी उचलून धरली. मॅकडुगल. मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा केव्हा सुरू झाली? 1879. आणि हा प्रश्न तुमच्यासाठी आहे, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. बी बरोबर SOR हे सूत्र कोणी मांडले? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कळवा. तुमचा अभिप्राय ही आमची ताकद असते. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत अभ्यास करा, यश तुमचंच आहे.